एकदा माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि काल रविवार असल्यामुळे मी किचनसाठी काही इसेन्शियल अशा वस्तू घेण्यासाठी गेले आणि माझ्या इथे कांदे बटाटे ठेवण्यासाठी आधी मी छोट्या छोट्या ज्या टोपली असतात ना त्याचा वापर करायचे, पण ते फार असा पसारा दिसायचा, त्याच्यामुळं मी मार्केटमधून ही अशी ट्रॉली आणली. स्टीलची ट्रॉली आहे ही आणि याच्यामध्ये 3 कप्पे आहेत. याच्यामध्ये छान कांदा, बटाटे आणि लसूण असं मी ठेवणार आहे. आणि त्यासोबतच इथे एक छोटी कचरापेटी आणली, कारण आमच्या इथे कसं आहे ना, ओला कचरा आणि कोरडा कचरा ठेवण्यासाठी 2 डस्टबिन लागतात, बट त्या फार मोठ्या मोठ्या होतात, त्याच्यामुळे एक छोटी क्यूटशी अशी डस्टबिन मी आणलेली आहे. आणि सकाळी पार्सल आलं माझ्या घरी आणि ते म्हणतात ना की आईबाबांची किंमत आपल्याला लग्न झाल्यानंतर कळते, तशीच ही गोष्ट आहे. सकाळी ट्रॅव्हल्सवर माझ्या बाबांनी एक पिशवी पाठवली आणि त्याच्यामध्ये आईने काय काय सामान दिलं ते मी तुम्हाला इथे दाखवते. आणि कुठलीही वस्तू माहेरची असली ना की त्याच्याशी एक आपलं एक वेगळी अटॅचमेंट जोडलेली असते. आणि ही पिशवी पाठवली आईने, याच्यामध्ये बघा आईची माया आणि बाबांची काळजी ह्या दोन्ही गोष्टी किती वेगवेगळ्या असतात. भुईमुंगाच्या भरपूर अशा शेंगा पाठवल्यात तिने मला, कारण तिला माहिती आहे मला उकडलेल्या भुईमुंगाच्या शेंगा जरा जास्त आवडतात. किती मी नेहमी जाते ना तर तिचा नेहमी एवढा आकांत असतो ना हा सगळ्या गोष्टी देण्याचा करण्याचा. त्याच्यानंतर इथे पीठ पाठवलेलं आहे, हे साधं पीठ आहे ज्वारीचं, कळण्याचं पाठवलेलं आहे. त्याच्यानंतर रोडग्यांचं पीठ तिने पाठवलं, सोबत डाळ पाठवली, हरभऱ्याची डाळ आहे इथे. आईबाबाचा आपल्यामध्ये जीव ना वेगळाच राहतो, पण हरभऱ्याची डाळ छान, सोबत कांदे पाठवलेले आहेत, कांदे. आता ह्या सगळ्या वस्तू इथे मिळतात, पण ते तिला असं वाटतं की काय देऊ आणि काय नाही. सगळ्या गोष्टी घरी असल्यावर सुद्धा आईबाबांना असं वाटतं की हिला जाता जाता हे देऊ की ते देऊ, तर असं हे सामान आणलेलं मी.
नमस्कार, मी पुजा, तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि काल रविवार असल्यामुळे मी किचनसाठी काही इसेन्शियल अशा वस्तू घेण्यासाठी गेले आणि माझ्या इथे कांदे बटाटे ठेवण्यासाठी आधी मी छोट्या छोट्या ज्या टोपली असतात ना त्याचा वापर करायची, पण ते फार असा पसारा दिसायचा, त्याच्यामुळं मी मार्केटमधून ही अशी ट्रॉली आणली. स्टीलची ट्रॉली आहे ही आणि याच्यामध्ये 3 कप्पे आहेत. याच्यामध्ये छान कांदा, बटाटे आणि लसूण असं मी ठेवणार आहे. आणि त्यासोबतच इथे एक छोटी कचरापेटी आणली, कारण आमच्या इथे कसं आहे ना, ओला कचरा आणि कोरडा कचरा ठेवण्यासाठी 2 डस्टबिन लागतात, बट त्या फार मोठ्या मोठ्या होत्या, त्याच्यामुळे एक छोटी क्यूटशी अशी डस्टबिन मी आणलेली आहे. आणि सकाळी पार्सल आलं माझ्या घरी आणि ते म्हणतात ना की आईबाबांची किंमत आपल्याला लग्न झाल्यानंतर कळते, तशीच ही गोष्ट आहे. सकाळी ट्रॅव्हल्सवर माझ्या बाबांनी एक पिशवी पाठवली आणि त्याच्यामध्ये आईने काय काय सामान दिलं ते मी तुम्हाला इथे दाखवते. आणि कुठलीही वस्तू माहेरची असली ना की त्याच्याशी एक आपलं एक वेगळी अटॅचमेंट जुळलेली असते. आणि ही पिशवी पाठवली आईने, याच्यामध्ये बघा आईची माया आणि बाबांची काळजी ह्या दोन्ही गोष्टी किती वेगवेगळ्या असतात. भुईमुंगाच्या भरपूर अशा शेंगा पाठवल्यात तिने मला, कारण तिला माहिती आहे मला उकडलेल्या भुईमुंगाच्या शेंगा जरा जास्त आवडतात. किती मी नेहमी जाते ना तर तिचा नेहमी एवढा आकांत असतो ना हा सगळ्या गोष्टी देण्याचा, करण्याचा. त्याच्यानंतर इथे पीठ पाठवलेलं आहे, हे साधं पीठ आहे ज्वारीचं, कळण्याचं पाठवलेलं आहे. त्याच्यानंतर रोडग्यांचं पीठ तिने पाठवलं, सोबत डाळ पाठवली, हरभऱ्याची डाळ आहे इथे. आईबाबाचा आपल्यामध्ये जीव न वेगळाच राहतो, पण हरभऱ्याची डाळ छान, सोबत कांदे पाठवलेले आहेत, कांदे. आता ह्या सगळ्या वस्तू इथे मिळतात, पण ते तिला असं वाटतं की काय देऊ आणि काय नाही. सगळ्या गोष्टी घरी असल्यावर सुद्धा आईबाबांना असं वाटतं की हिला जाता जाता हे देऊ की ते देऊ, तर असं हे सामान आणलेलं मी.
आणि ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर मग म्हटलं थोडं चला किचनची साफसफाई करूया, कारण कितीही किचन आपण क्लीन ठेवलं ना तरी लगेच खराब होतं. त्याच्यामध्ये सगळे आता हे आमच्या ते कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे, त्याच्यामुळं सगळे धूळ येते आणि थोडीशी गंदगी असली की लगेच कॉक्रोच यांचं प्रमाण जरा जास्त वाढतं आमच्या इथे. त्यामुळं किचन मला कुठल्याही परिस्थितीमध्ये खूप क्लीन ठेवावं लागते. आणि असं हळूहळू हळूहळू माझं किचनचं काम चाललं, सगळ्या गोष्टी व्यवस्थित साफ केल्या. आणि हे जे किचन जेवढं दिसायला सुंदर असलं तेवढं ते मेंटेन ठेवायला फार कठीण जातं, कारण चालूला चालूच राहावं लागतं त्यामध्ये, त्याच्याशिवाय काही पर्याय नसतो. आणि इथे या ठिकाणी मी असं स्वच्छ करून घेतलं आहे सगळं किचन. आणि किचन क्लीन झाल्यानंतर त्यानंतर मसाल्याचा डबा छान स्वच्छ असा धुवून घेतला आणि त्यामध्ये सगळ्या प्रकारचे मसाले भरून ठेवले. आणि सगळे मसाले भरून ठेवल्यानंतर डबा बघा किती सुंदर दिसतोय. आणि माझी आई नेहमी म्हणते की मसाल्याचा डबा हा स्वच्छ जर असला तर ते उत्तम गृहिणीचं लक्षण आहे. कारण मसाल्याचा डबा किंवा आपल्या किचनमधल्या, आपल्या स्वयंपाक खोलीमधले जेही सगळ्या वस्तू आहेत त्या स्वच्छ असणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी केल्यामुळे अन्नपूर्णेचा वास आपल्या किचनमध्ये नेहमी असतो. आणि ते झाल्यानंतर सगळ्यात आधी बाल्कनीमध्ये पाणी शिंपडून घेतलं, कारण त्याच्यामुळं सगळ्या बाल्कन्या ह्या मला स्वच्छ करायला अतिशय वेळ कमी लागणार आहे. ही माझी दुसरी बाल्कनी आहे, ही मास्टर बेडरूमच्या जवळची आहे. याच्यामधली झाडं तुम्ही बघू शकता, छोटी छोटी, आणि आता पावसाळ्यामुळे अतिशय हिरवीगार अशी झालेली झाडं आहेत. आणि छान इथे असं थोडं एकदम खराट्याने स्वच्छ करून घेतलेलं आहे.
आणि हे जे झाड दिसतंय तुम्हाला, हे मी सध्या आता लावलेलं आहे, कारण मला झाडं लावण्याची अत्यंत आवड आहे. माझ्या घरामधील असा एकही कोपरा नाही आहे की ज्यामध्ये मी झाडं लावली नसतील. आणि आमच्याकडे माणसं कमी आणि झाडं जास्त अशी परिस्थिती झालेली आहे सध्या. आणि तुम्ही बघू शकता की मी एवढूशा बाल्कनीमध्ये किती झाडं लावलेली आहेत. आणि हे जे झाड आहे ना, ते तर फार वाढत गेलेलं आहे, त्याची कटिंग मला करावं लागेल. आणि वातावरण पण सुंदर झालेलं होतं. म्हटलं चला थोडासा वातावरणाचा सुद्धा आनंद घेऊ. आणि थोडासा खाली बघितल्यानंतर ना तिथे बघा कसं आहे ना, कुणाला कशाचा छंद असतो, कुणाला कशात आनंद असतो, वेगवेगळ्या गोष्टींमध्ये आनंद असतो. इथे मी बघितलं की एक मुलगी इथे काही कुत्रे आहेत भटकंती करणारे, तर त्यांच्यासाठी पेडिग्री आणून त्यांना इतकी प्रेमाने खाऊ घालत होती ना, छान वाटलं मला ते. म्हटलं चला असा हा शूट करूया. तर सगळ्या गोष्टी झाल्यानंतर इथे ही माझी जी हॉल आहे त्याची ही बाल्कनी आहे आणि तीसुद्धा छान थोडंसं सर्फचं पाणी त्याच्यामध्ये टाकून घेतलं आहे, कारण म्हटलं थोडे हे डाग हे ते सगळे कमी होतील. आणि अशा प्रकारे सगळं मी असं क्लीन करून घेतलं आहे. आणि ह्या बाल्कनीमध्ये ना एवढे मातीचे डाग पडतात की ते काही केल्या निघत नाही. त्याच्यावरती गरम पाणी टाकलं आणि थोडंसं आपला कपडे धुण्याचा जो ब्रश असतो, कपडे घासण्याचा, त्यानेसुद्धा काढून बघितलं, पण काही फायदा होत नाही. कारण पाणी टाकलं की थोडंसं पाणी पडलं की थोडीशी माती पडली ना की परत सगळी बाल्कनी खराब होते. तर त्यामुळे मला ही बाल्कनी 2 दिवसातून 3 दिवसातून अशी घासावंच लागते. हां, पण बाल्कनी मी रोज क्लीन करते. आणि हे जे उंच उंच झाड बघताय ना तुम्ही, ते चाफ्याचं आहे. हे आमच्या बाजूच्या शेजारच्या ताईंनी मला दिलेलं आहे आणि तसंच मी ते मुळासहित उपटून ते आता कुंडीमध्ये लावलं आहे. बघेल की त्याला कसं जगते कसं, किंवा काही फुलं येतात का. आणि आता तुम्ही बघत आहात साईडला इथे छान अशी गुलाबांची टवटवीत अशी फुलं आलेली आहे. वेगवेगळ्या प्रकारचा गुलाब लावलेला आहे मी. आणि त्यानंतर संध्याकाळचं रुटीन थोडंसं दाखवते तुम्हाला की संध्याकाळ झाली आणि दिवे लागण्याची वेळ होताच म्हटलं थोडंसं माझा मुख्य दरवाजा आहे तो दाखवणार आहे मी तुम्हाला. तिथे रांगोळी काढून, आणि मला सवय आहे की मी जे मुख्यद्वार आहे घराचं तिथे छानपैकी दिवा लावते, कारण माझी आई नेहमी म्हणते की घराची प्रसन्नता ही अंगणापासूनच चालू होते.
आणि त्यानंतर माझ्या घरातलं माझं सगळ्यात आवडतं कुठलं स्थान असेल तर ते म्हणजे आता हे एंट्री केल्यानंतर तुम्हाला इथे कृष्णाची मूर्ती दिसणार आहे. आणि असा मंत्र माझ्या घरात हा नेहमी चालू असतो.
माझा हा ब्लॉग आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.